घशामध्ये अडकलं की आपण काय म्हणतो? वाचू आता काय लावली काय करणार, मागं काय करणार? त्याच्यामध्ये घशामध्ये अडकल्यानंतर काय आपण समजतो. तेव्हा भल्या भल्या राजकीय पक्षांच्या गळ्यामध्ये जरांगे पाटील यांची असणारी मागणी अडकलेली अशी असणारी परिस्थिती आहे. जरांगे पाटील सरळ विचारतात, तुम्ही माझ्या मागणीच्या बाजूने आणि माझ्या मागणीच्या विरोधात. vanchitbahujuanaghadi ने सरळ सांगितलं की आम्ही तुमच्या मागणीच्या बरोबर नाही, ओबीसीचं आरक्षण ओबीसीला राहिलं पाहिजे. गरीब मराठा जो आहे त्या गरीब मराठ्याचं आरक्षण हे एका वेगळ्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी देता येईल. कारण दोन सुप्रीम कोर्टाने रद्द करून टाकला अशी असणारी परिस्थिती आहे. आज असताना उद्धव ठाकरे यांची असणारी प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी असं म्हटलं की ओबीसीने मग धनगर असेल, माळी असेल, वंजारी असेल, कैकाडी असेल, रामोशी असेल, टाकुणकार असेल, या सगळ्यांनी नरेंद्र मोदीकडे जा आणि नरेंद्र मोदीकडून टक्केवारी वाढवून आणा आणि तुम्ही टक्केवारी वाढवून आणली की मग आपण मराठ्यांना त्यांना आरक्षण त्याच्यामध्ये देऊ. आता मोदीकडे जायचं कधी, यायचं कधी आणि तो वाढवणार कधी याचा थांगपत्ता नाही. जरांगे पाटील यांचा असताना सरळ सरळ सवाल आहे की मी असताना मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या असं म्हणतोय, तो टक्केवारी वाढवा, अमुक वाढवा असं अजिबात म्हणत नाहीये. आता या मागणीच्या तुम्ही बरोबर आहात की या मागणीच्या विरोधात आहात, काँग्रेस सांगू शकत नाहीये.
NCP सांगू शकत नाहीये. उद्धव ठाकरे सेनेची भूमिका मी आपल्याला आत्ताच सांगितली की ओबीसीने मोदीकडे जा, टक्केवारी वाढवून घ्या आणि मग मराठ्यांना आपण आरक्षण देऊ. म्हणजे अप्रत्यक्षातपणे मराठा समाजाला ओबीसी मध्ये समावेश केला जाईल हे त्यांनी सुचवलेलं आहे. आता हे इथल्या ओबीसीला मान्य आहे का? तर नाही. भांडण जे आहे ते आरक्षणाचं आहे. हे राजकीय भांडण मी असं म्हणतो. या राजकीय भांडणाचे दोन तट पडले. एक तट मराठा समाजाचा आहे की तो जरांगे पाटलांबरोबर आहे आणि दुसरा तट हा असणारा ओबीसीचा आहे की तो असं म्हणतो की आम्ही जरांगे पाटील यांच्या मागणीला विरोध करतो, आम्ही असं विरोध करतो. गावामध्ये हे दोन तट आहेत. हे इथपर्यंत गेलेत की इलेक्शन विधानसभेचं जे आहे त्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये मराठा समाज असं म्हणतोय की आम्ही ओबीसीच्या उमेदवाराला मतदान देणार नाही आणि ओबीसीचा उमेदवार असं म्हणतोय की आम्ही असताना मराठा समाजाला मतदान देणार नाही. हे राजकीय भांडण आहे तोपर्यंत चिंतेची बाब नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. मी असं मानतोय की चिंतेची बाब नाही, राजकीय बाब आहे. याच्या अगोदर याच्यापेक्षा भयंकर एक आमना सामना आम्ही राजकीय बघितला होता 77 सालचा, आणि तो एक म्हणत होता काँग्रेसला मतदान देईन आणि एक म्हणत होता काँग्रेसनी एमर्जन्सी आणली म्हणून मी त्याला मतदान देणार नाही. तुडुंब युद्ध होत. गल्ली गल्लीमध्ये, गावागावामध्ये, भावाभावामध्ये, कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये तुडुंब युद्ध होत. पण ते युद्ध सामाजिक युद्ध झालं नाही, ते राजकीय युद्धच राहिलं. इलेक्शन लागल्या, मतदान झालं, मतदान झालं आणि मतदानामध्ये काँग्रेस हारली, जनता पार्टी जिंकली. जे गेले 2 महिने तुडुंब एकमेकाला शिव्या देत होते, इलेक्शन संपल्यानंतर आठवड्याभरामध्येच गळ्यात गळ्या गाडं काढून चहा आणि कॉफी प्यायला लागले, जेवायला लागले. अशी परिस्थिती. राजकीय भांडण मताबरोबर विरघळून गेलं. मी असंच मानतोय की हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे, मराठा समाजाने ओबीसीला मतदान दिलं नाही काही फरक पडत नाही, ओबीसीनी मराठ्याला मतदान दिलं नाही काही फरक पडत नाही, ज्याला जास्ती मतं मिळेल तो निवडून येईल, त्याचं सरकार होईल तो निवडून जाईल. आणि सरकारला निर्णय घ्यायचा आहे, सरकारला निर्णय घ्यायचा आहे की आरक्षण कोणाला द्यायचं कोणाला द्यायचं नाही. दुर्दैवाने महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे नेते NCPचे शरद पवार यांनी काल वक्तव्य केलं की महाराष्ट्राचा मणिपूर होणार. अरे आम्ही असं गेले 7-8 दिवस महाराष्ट्रभर फिरतोय आणि हा राजकीय वाद सामाजिक वाद होऊ नये, सामाजिक मतभेद होऊ नये. छगन भुजबळ यांनी जे सांगितलं शरद पवारांना की कदाचित एकमेकांच्या लग्नाला जाणार नाही, एकमेकांच्या दुकानामध्ये खरेदी करणार नाही, एकमेकांबरोबर चहा पिणार नाही, ती परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येऊ नये याची दक्षता घेण्याच्या ऐवजी महाराष्ट्राचा मणिपूर होईल असं वक्तव्य करणं हे दुर्दैवाचं मी असं म्हणतोय. शांतता पसरण्याच्या ऐवजी अशांतता पसरवण्याचं कामकाज NCP करते हा माझा असणारा आरोप आहे. कशासाठी? तर विधानसभेमध्ये आपल्या पक्षाला जास्ती जागा निवडून आल्या पाहिजेत म्हणून चाललेलं आहे. मी असताना शरद पवारांना विनंती करतो की जरांगे पाटलांची जी मागणी आहे, जरांगे पाटील यांनी जी मागणी केलेली आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, या मागणीच्या तुम्ही बरोबर आहात की या मागणीला विरोध करताय हे स्पष्टपणे सांगा. तुमच्या या भूमिकेने काँग्रेसच्या भूमिकेने, तुमच्या या भूमिकेने काँग्रेसच्या या भूमिकेने महाराष्ट्रामध्ये शांतता पसरण्याची शक्यता आहे आणि म्हणून ती शांतता पसरली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय. मित्रो, vanchitbahujuanaghadi ही ओबीसीच्या पूर्णपणे पाठीमागे आहे आणि त्याचबरोबर आम्ही असणारा गरीब मराठा समाजाला आवाहन करतोय की आपण आम्हाला सत्तेवरती बसवा. सत्तेवरती बसवल्यानंतर गरीब मराठाला जो न्यायाची अपेक्षा आहे ती न्यायाची अपेक्षा आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही हे आपण लक्षात घ्या.
तुम्हाला आजपर्यंत झुलवलंय कोणी? तुम्हाला आजपर्यंत झुलवलंय कोणी? तर तुम्हाला झुलवलेलं जे आहे ते निजामी मराठ्याने, निजामी मराठ्याने झुलवलेलं आहे. सत्ता ही निजामी मराठ्यांच्या हातामध्ये आहे आणि निजामी मराठ्याने झुलवले असलं पाहिजे. म्हणून त्यांच्या सावलीतून बाहेर पडा आणि स्वतःची असणारी सावली निर्माण केली तर न्याय मिळेल. आपण असं लक्षात घ्या. मी जाता जाता एवढंच आवाहन करणार आहे की ज्या मंडल आयोगासाठी आपण भांडतोय तो स्थापनेचा दिवस हा 7 ऑगस्ट आहे आणि औरंगाबादला या यात्रेची सांगता आपण करतो आहोत आणि 7 ऑगस्टला सांगता करतो आहोत. हा 7 ऑगस्ट मंडल दिवस म्हणून आपण साजरा करतो आहोत. तेव्हा मी सर्व तमाम ओबीसीच्या कार्यकर्त्यांना आणि आरक्षणवादी कार्यकर्त्यांना आवाहन करतोय की प्रचंड मोठ्या संख्येने आपण औरंगाबादला पोचा आणि मंडल दिवस साजरा करा ही अपेक्षा करतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.